मी खूप खुश आहे सध्या. ओ, खरंच घेतला. घरी कोणीच नव्हतं, आम्ही दोघच जण होतो.
माहित नाही मी कसा दिसत आहे आता, शूटवरून आलेला घाण दिसत आहे नो. पण आज मी बायकोला गिफ्ट करणार आहे
लेकिन एक सेकंड।
आणि तिच्याकडे जवळपास पाच वर्ष जुना रेडमी आहे, जो की ती अजूनही वापरते आहे, पण कधी कंप्लेंट नाही करत की मला नवीन फोन पाहिजे वगैरे वगैरे. पण घेतलाय मी आज, तर बघू तिची रिॲक्शन वगैरे काय आहे, तर तिला येऊ देतो. मी पण तोंडावर पाणी गिनी मारतो जरा. चला बघू मग तिची रिॲक्शन. ती येते तिकडून. मी जस्ट आता ती माहेरवरून आली आहे. मी म्हटलं तिला बाहेर जायचं ये म्हटलं, तर बघू काय होते कसं होते. थोडासा ट्राय करतो मी, बघू.
बसत आहे ना.
बसा ना तू मग.
हे कुठे घेऊन जाताय तू?
ते तू मागवला होता ना,
पण तेव्हा तर नव्हतं ना तू इथे.
मी इथंच होतो तेव्हापासून खाली आणून ठेवला. म्हटलं कुठं ठेवा. मी म्हटलं ना तुला की आपण सगळ्यांचे पॉडकास्ट घेणार आहे. म्हटलं बा पहिला पॉडकास्ट बायकोचाच घ्यावा. तर नमस्कार मित्रांनो, ही माझी बायको किरण shashank udakhe. तर तुम्ही हे सुरुवात कसं काय केली कंटेंटची वगैरे, थोडस कसं काय सुचलं तुम्हाला की कंटेंट बनवा?
सिरियसली
सिरियसली बोला.
मला मजाक वाटत आहे.
नाही ना, सिरियस आहे ना, बोला.
बघा, माझं लग्न झालं.
हम्म
लग्नानंतर मी ज्या दिवशी इथे आली, म्हणजे लग्न करूनच आली, त्याच दिवशी माझा पहिला व्हिडिओ बनला, तो म्हणजे उखाण्यावर.
हम्म हम्म हम्म
अख्ख्या maharashtra मध्ये असं गाव नाही, अख्ख्या maharashtra मध्ये असं गाव नाही जिथे शशांक रावांचं नाव नाही. उखाण्यावर मी व्हिडिओ एक उखाणा घेतलं, त्यांना खूप आवडलं. मग ते म्हणे हे उखाणा, मग त्याच दिवशी ते म्हणाले मला की तुझं काय हा पेज बनवू का?
हम्म पेज बनवतो. हम्म हम्म
म्हटलं ठीक आहे, बनवा बा पेज. मग ते म्हणाले, मग मी पण म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी पेज वगैरे बनवलं आणि पहिला व्हिडिओ त्यांनी तो टाकला होता माझा उखाण्याचा.
बर.
मग तेव्हापासून मग ते कसं थोडी चांगला रिस्पॉन्स आला त्याला, म्हणून हा लोकांना आवडायला लागले.
हम्म लोकांना आवडायला लागला ते. हम्म
म्हणून मग तसं हळूहळू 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 व्हिडिओज आम्ही ॲड करत गेलो, टाकत गेलो आणि तेव्हापासून मग सवय झाली.
बर बर. हम्म बरं, या वर्षीतले आपले अचिव्हमेंट सांगू शकता का तुम्ही?
<laughs>
काय काय झालं, कसं कसं झालं?
बापरे, खूप सारं झालं. म्हणजे जसं जसं लग्न झालं जानेवारीपासून लग्न झालं, लग्नानंतरच काही महिन्यांनी आपण काय काय केलं, घ सगळ्यात पहिले तर मी यांना म्हटलं आपण पहिले घर थोडंफार तरी रिनोव्हेट करू.
सांग ना पटपट जानेवारी पासून. हा. हम्म हम्म
आम्ही सगळ्यात पहिले घर रिनोव्हेट केलं उन्हाळ्यामध्ये, जेव्हा घरी कोणीच नव्हतं, आम्ही दोघंच जण होतो फक्त.
हम्म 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 हम्म
<laughs> हॉलला कलर, वरच्या हॉलला कलर, टी व्ही, हां त्याच्यानंतर मग टी व्ही टी व्ही नाही आपण म्हटलं <laughs> आपण म्हटलं मी म्हटलं.
हम्म. म्हणजे तू म्हटलं का रेनोव्हेट करू? <laughs> हम्म
नंतर मग सगळ्या गोष्टीला कलरिंग वगैरे झालं. मग नंतर मग टी व्ही घेतली, पंचावन्न इंची टी व्ही घेतली.
येस,
मम्मीला पाहिजे होता टी व्ही, कारण आमचा घरचा टी व्ही फोडला होता स्वक्षनी, यांच्या भाच्यानी इचक, म्हणून मग टी व्ही घेतला.
पाहिजेच होता तिला.
टी व्ही घेतल्यानंतर मग मम्मी पप्पाला आम्ही अॅनिव्हर्सरी रिंग्स, गोल्डच्या रिंग्स दिल्या.
गोल्डच्या रिंग्स दिले. येस, मी कॅमेरा घेतला.
हां, यांनी कॅमे हा यांनी कॅमेरा घेतला, मी विसरली होती.
हम्म.
यांनी कॅमेरा घेतला.
हम्म.
बिग बॉस मध्ये गेलो, तिथे मस्त व्हिडिओ काढला. अजून हा हसताना काय हसता हसताना हसायला पाहिजे, शो केला, तिथे गेलो.
हसताय ना, हसायलाच पाहिजे, शो केला.
आणखी नंतर आता दिवाळीमध्ये आम्ही आम्ही हे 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 कार घेतली, ज्याच्यामध्ये आम्ही हा व्हिडिओ काढत आहे.
येस,
<laughs> कार घेतली त्याच्या हा पप्पासाठी.
पप्पासाठी.
त्याच्यानंतर आपण काय केलं आणखी, हा आम्ही त्याच्यानंतर मग दिवा दिवाळीच्या आधीच फिरायला गेलो होतो मनाली, राईट?
हम्म, तेच फिरायचं राहिलं होतं आमचं या वर्षीच.
फिरायचं राहिलं होतं यावर्षीचं, तर मग एक मोठा टूर झाला मस्त मनालीचा.
हम्म. काही पाहिजे का तुला?
घर
ती नंतर एकदम आताच्या आता सांग, या वर्षीत काय पाहिजे अजून, काय अचिव्हमेंट घ्यायची राहिली आपली, का करायची यामध्ये अचिव्हमेंट?
<laughs> काय राहिलं? काहीच तर नाही राहिलं. मग झालं.
आणि तुम्ही मग हे जे कंटेंट टाकता तुम्ही,
एक अजून एक गोष्ट राहिली आहे पण पण ते पुढच्या वर्षी करणार आहे आपण दोन हजार पंचवीस मध्ये, जे तू बोलला होता मला.
हम्म बरं बरं, ते नंतर सांगू नको, रिव्हील नको करू, अं, तर नजर लावतो लोक.
हा हा आणि <laughs>
थांब एक मिनिट. तर मग तुम्ही कंटेंट वगैरे शूट करता, एडिट वगैरे करता, तर कसं करता मग, कोणता कसं कशानं करता तुम्ही?
तुमचा मोबाईल आहे ना?
माझा मोबाईल का बरं? तुझा मोबाईल आहे ना
माझा मोबाईल कुठे गेला?
नवीनच तर दिसतंय, एक नंबर नवीन मोबाईल आहे.
Redmi Note nine Pro Max.
कधीच आहे? कधीच आहे?
कधीच आहे काय माहिती. हा मोबाईल असाच घेतला होता चुकून, कारण माझा पहिला जो मोबाईल आहे तो खराब झाला होता.
हा, पण किती कधीचा मोबाईल आहे तो?
दोन हजार लॉकडाऊनच्या लॉकडाऊनच्या तेवढ्यात घेतला होता I think मी, दोन हजार वीस.
हम्म. अच्छा अच्छा. मग माझा मोबाईल घेऊन टाक, तुम्ही नवीन घेऊन टाकतो एखादा.
काय काय काय
तू माझा ऍपल घेऊन टाक, मी नवीन घेऊन टाकतो एखादा.
नाही नाही नाही, मला नवीनच पाहिजे फोन. मी नाही घेत, मी सेकंड हँड कोणत्याच गोष्टी यूज नाही करत मी.
अच्छा अच्छा. मग तो फोन कधी घेणार आहे तू?
हा पण आता जेव्हा येईन पैसे तेव्हा
तू कधी घेणार आहे तो? <laughs> घेशील तर कोणता घेशील मग या वर्षी जर घ्यायचा असेल तर?
ऍपलच घेईन ना मी.
Twelve thirteen, twelve thirteen plus.
iPhone sixteen, iPhone sixteen
<laughs>
नाही तर मग पुढच्या वर्षी सेव्हन्टीन डायरेक्ट चालते, असं काही नाही आहे.
अच्छा, iphone sixteen नाही चालणार का?
आणला का तू?
मग मी काय आणू, माझ्याजवळ पैसे नाही या वर्षी. आता एवढं सगळं केलं वर्षभरात काय पैसे भेटणार आहे का?
मग कशाला तर मग काढताय गोष्ट, मला लालच देताय.
<laughs> असंच विचार आलो, तू कंटेंट काढशील तर मग म्हटलं बा पाहिजे का तुला आताच या वर्षी?
आणलाय का तू? आणला का तू?
तुला या वर्षीच पाहिजे का?
तू आणला का?
मी कुठून आणणार आहे? आज सोबतच फिरून राहिलो ना आपण.
दे दे फोन दे,
काय देऊ? कोणता फोन?
जे तू घेतलाय तो दे.
पण तुझ्या माया बजेट तर बाराच आहे सध्या, आयफोन बाराच.
मग आता सध्या तर जो आहे तो, मग सध्याचा जो चालते चालून घेईन मी एक वर्ष, पुढच्या वर्षी मी नवीन घेऊन घेईन.
किती आराम करत.
<laughs> तसे डब हातात हँडल करायला चांगला दिसतो, तो हातात दिसते असा की बा फोन आहे, असे असले की दिसत नाही.
हम्म. अच्छा.
ओ खरंच घेतला.
No, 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 no.
हा फेस आयडी मागत आहे.
हम्म.
याला टिकली लावून देऊ की विदाऊट टिकली देऊ?
<laughs> सो टिकली लावूनच दे, म्हणजे जरा तुला मनाची गरज नाही पडणार टिकली लावून.
नाही तर त्याला धावडावाला टिकली लावायला लावेल.
<laughs> कर फेस आयडी कर.
विदाऊट टिकली करू?
नाही, विथ विथ टिकली कर. अरे कर ना कंटिन्यू.
कंटिन्यू.
फेस चेक करते तो सगळीकडून, इकडून असा फिरवायचा पूर्ण मुंडकं फिरव गोल गोल.
कसा?
हा,
हॅलो गाईज, तर हा पहिला व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्यासाठी माझ्या कॅमेराने मी शूट करत आहे आणि मी स्वतः कॅमेरा पकडला आहे असा छान. माझ्या नवऱ्याने मला आता शिकवलं की कॅमेराला हात लावायचा नाही.
कारण हात लावला की ब्लर होते जरा.
हा, आणि मोबाईल असाच पकडायचा जेणेकरून व्हिडिओ छान येतात. मोबाईल हातात दिल्याबरोबर सगळं काही झाल्याबरोबर माझ्याकडून पहिली पार्टी घेत आहे. इकडे मॅनेजर मॅडम पण आहे.
नाही दिसली आता दिसली.
<laughs> नाही दिसली का आता?
हा मस्त आहे पण क्वालिटी.
म्हणजे फोन घेतल्याबरोबर मला मस्त
मला जरा जलस फील होऊन राहिला आता. मी फोर्टीन प्रो मॅक्स वर अडकलो आहे.
या हा, म्हणजे मोबाईल घेतल्याबरोबर मला त्यांनी चुना लावला. पण <laughs>
चुना लावला, मी बिल दिलं. मला काय म्हणते तिथं बिल देताना माझ्यावर सध्या फोन पे नाही आहे ना म्हणते, तुम्ही करून द्या म्हणते. <laughs> पार्टी दिली म्हणते.
पैसे वापस देणार आहे ना पण मी
बरं बरं ठीक आहे, हे पाहू आपण ब्लॉग मध्ये आता का पैसे देणार आहे का नाही.
मी देणारच आहे पैसे वापस तुला.
ठीक आहे, तुला म्हणते गाईज मोबाईल देऊन एवढा इज्जतच नाही गाईज.
नाही, तुम्हाला तुम्हाला मी पैसे वापस देणारच आहे, पण हे पैसे मी वसूल करणार आहे तुमच्याकडून. याचा कव्हर बाकी आहे.
मोबाईल ज्याला चार्जर कव्हर बी माझ्याकडून घे का
मोबाईल दिला म्हणजे मोबाईलचे कपडे सगळं त्याला काय काय लागते सगळं सगळं <laughs> नाही, सगळं पाहिजे असते म्हणून मोबाईल.
गाईज, बंद करा गाईज, मला देऊन द्या फोन गाईज, मी वापरतो, तुम्ही जुना वाला वापरा. तू हा वाला घे. अबे फोर्टीन प्रो मॅक्स आहे, मॅक्स वन टीबी हा घे.
नाही नाही, काही गरज नाही मला मॅक्सची. नाही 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 नाही, हा पण वन टीबीच आहे, सगळं काही आहे, व्यवस्थित आहे.
त्याचे दहा कवर्स आहेत.
आणि मला याचा कलर पण खूप आवडलाय म्हणून हा मोबाईल मीच ठेवणार आहे.
काय करावं गाईज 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 गाईज, चला.
<laughs> झोपून जा गाईस. <laughs> ठीक आहे, चला मग आता आता आम्ही हा व्हिडिओ सिनेमॅटिक मध्ये सुरू केला आहे.
पण सिनेमॅटिक कधीच शूट नाही करायचा, कारण विनाकारण स्टोरेज खातो तो. दिसायला छान दिसतं पण व्लॉग मध्ये कसं सगळं दिसलं पाहिजे, मागं काय पुढं काय, इथं हे झाड आहे, झाडावरचे फुलं छान आहे, तर त्याच्यामुळं सिनेमॅटिक नको, नॉर्मल याच्यातच काढत जा, ठीक आहे.
ठीक आहे, चालतंय.
<laughs> कारण स्टोरेज पण लवकर फुल होते आणि डेटा मग एडिटिंग मध्ये पण एक्सपोर्ट करताना खूप त्रास होते, तर आम्ही सिनेमॅटिक नाही काढत.
हम्म. पासून आपण सुरू करणार आहे डेली व्लॉगिंग. आणि
तर आता आम्ही चाललोय गाडीत, गाडी चालू करायला, आणि आता आपण निघणार आहे.
चलो.
भैया नीतू भाऊ ने पाणी नीतू भाऊ नीतू भाऊ हाँ, नीतू भाई.
हा. कौन से भाऊ ने? वो अभी जो आए थे वो? अच्छा, thank you so much.
<laughs>
ते पैसे दिए क्या?
दिए दिए.
<laughs> म्हटलं पैसे भी मेरे दिले. एक फॅन भेटले होते दादा, ते होंडा सिटी बघायला गेलो होतो आम्ही, तेव्हा तिथे होते, तर ते मला विचारत होते की म्हणजे घ्यायची आहे की नाही वगैरे वगैरे, पण तोपर्यंत ही डील झाली होती पूर्ण आपली ग्रँड विटाराची, तर मग त्या इग्नोर केलं. आपण घेऊ नेक्स्ट टाइम, पण होंडा सिटी पेक्षा मला उंच गाडी पाहिजे होती म्हणून ही घेतली. तर चला आता
मी खूप खुश आहे सध्या <laughs> खुशीच्या याच्यात.
<laughs> त्या त्या आता मोबाईल यूज करता येईल ना
दाखव
बट
त्यांना, मोबाईल यूज करता येईल ना आता.
काय
असं नाही मी इंस्टाग्राम नाही पाहू शकत, मी हे नाही करू शकत, मी ते नाही करू शकत, मला ते शॉपिंग करायचं आहे.
दादा
आम्हाला आमचे फॅन भेटले आहेत.
दादासोबत फोटो काढत आहे छान.
छोटूशे फॅन आहेत. <laughs> माझ्यापेक्षा दोन वर्ष लहान आहे.
<laughs> अच्छा.
<laughs> चलो चलो. आता का फोन पकडूनच ठेवशील ब्लॉग मध्ये काही तर बोल.
मला काही सुचतच नाही मी काय बोलू. मला विश्वासच बसत नाहीये की मी iphone sixteen पकडला म्हणून हातात.
<laughs> आणि अजून ते जाऊ दे, याच्या आधीचा जो आम्ही व्लॉग काढला तो एच डीतच काढला म्हणून क्लिअरिटी कमी आली आहे. आता मी हिला फोर के करून दिलाय तर ते थर्टीच आहे. सिक्स्टी एफ पी एस करतो पहिले, नाही तर क्लिअरिटी म्हणून आयफोनची कमी कमी आली कमेंट आहे खाली.
हो का? असं पण असते का?
हा, असं असते.
शिका लागेल हळूहळू.
हा, मी शिकवतो, टेन्शन नको घेऊ.
हा <laughs> हा आमचा जॉन्या आहे.
जाऊन
मी जेव्हा कधी पण घरी आली, कधी पण तो आल्याशिवाय राहत नाही माझ्याजवळ, नेहमीच येतो.
आणि हा स्ट्रीट डॉग आहे, आमच्या घरचा नाही आहे, पण तो आमच्याच घरची रखवाली करते, कारण रोज किरण त्याला दोन पोळ्या खाऊ घालते रात्री. <laughs> तो तो आमच्याच घराजवळ असते रात्री.
थंडी लागत आहे. सगळ्यात पहिले मी घरात येऊन काय केलं? मी कामं केली.
कोणते?
कपडे घडी करून कबडमध्ये ठेवलं, सगळं सामान व्यवस्थित ठेवलं, जे की माझी सवय आहे. मला पसारा बिलकुल घरात आवडत नाही, म्हणून ज्या गोष्टी जिथे आहे मला ते तिथंच पाहिजे आहे. म्हणून आल्याबरोबर सगळ्यात पहिले मी ते केलं. आता मी फ्रेश होणार आहे आणि झोपणार आहे. सो तुम्ही पण झोपा, सकाळी बोलू आपण, ठीक आहे? Good night, sweet dream, take care. माझ्याकडून वेट नाही होत आहे कोणत्याच गोष्टीचा, म्हणून मी सगळंच ओपन करून बघणार आहे आताच. सकाळची सकाळपर्यंत थांबण्यासाठी माझ्यात एवढा पेशन्स नाही आहेत. No patience. तशी पण माझ्यात पेशन्सच नाही आहे कोणत्याच गोष्टीच्या. निघाला माझं ॲपलचं काय म्हणते याला, चार्जर. पण हे दोन्ही केबल सेम आहे का?